सोळा मे दोन हजार पंचवीस पुण्याच्या मुळशी तालुक्यातील भुकूम गावात राहणारे शशांक राजेंद्र हगावणे आपल्या बेडरूमचा दरवाजा खोलण्याचा प्रयत्न करतात. त्यांची पत्नी वैष्णवीने दरवाजा आतून बंद केलेला होता, त्यामुळे ते वैष्णवीला आवाज देतात, पण आतून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. ते आणखी तीव्रतेने आवाज देण्यास सुरुवात करतात आणि शेवटी दरवाजा तोडून आत जातात. तेव्हा त्यांना दिसतं ती गळफास घेतलेली वैष्णवी. ते गडबडीत तिला खाली उतरवतात आणि ससून रुग्णालयामध्ये दाखल करतात, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. डॉक्टरांकडून वैष्णवीला तपासून मृत घोषित केलं जातं. पण पुढे वैष्णवीच्या वडिलांकडून तिचे पती, सासू सासरे आणि नणंदे विरोधात पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल केला जातो. सासरे Rajendra Hagawane राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे मोठे नेते असल्यामुळे ही बातमी माध्यमांमध्ये येते आणि प्रसिद्ध होते. पण नेमकं वैष्णवी सोबत घडलं काय? खरंच तिचा छळ झालाय का? आणि त्यामागची कारणं काय आहेत? चला तर हेच पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. Rajendra Hagawane पुणे जिल्ह्याच्या राजकारणाचं मोठं नाव. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या राजकारणी मंडळाचे ते सदस्य आणि अजित पवारांच्या निकटवर्तीयांमध्ये एक आहेत. हगावणेंनी दोन हजार चार ची विधानसभा निवडणूक सुद्धा लढवलेली. तर राष्ट्रवादीच्या दोन शकला झाल्यापासून ते अजित पवारांसोबतच आहेत. तर त्यांचा मोठा मुलगा सुशील हगावणे सुद्धा राजकारणात सक्रिय असून त्याच्याकडे मुळशीच्या राष्ट्रवादी युवकचं अध्यक्षपद सुद्धा आहे. एकंदरीतच काय तर हगावणे कुटुंबियांचं मुळशीच्या राजकारणात मोठं वजन आहे. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस ला राजेंद्र यांचा धाकटा मुलगा शशांकचा आणि वैष्णवी कसपटे यांचा विवाह समारंभ पार पडला. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार दोघांचा प्रेमविवाह झाला होता. नुकतंच वर्षभरापूर्वी शशांक आणि वैष्णवी यांना मुलगा सुद्धा झालेला. दोघांचेही सोशल मीडिया अकाउंट जर आपण पाहिले तर त्यांच्यातलं प्रेम आणि त्यांच्या आयुष्यात असणारा आनंद अगदी स्पष्टपणे दिसतोय. पण या आनंदामागं भयानक वास्तव लपलेलं असल्याची कल्पना कोणालाही नाही. सोळा मे रोजी वैष्णवीनं आत्महत्या केल्यानंतर तिच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की Rajendra Hagawane आणि त्यांच्या कुटुंबियांनी लग्नावेळी बक्कळ हुंड्याची मागणी केलेली होती, ज्यात एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि मुळशी तालुक्यातील फाईव्ह स्टार हॉटेल सनीज वर्ल्ड मध्ये लग्न लावून देण्याची बोलणी झाली होती. ठरल्याप्रमाणे वैष्णवीच्या वडिलांनी सर्व मागण्या सुद्धा पूर्ण केल्या, पण चांदीची भांडी देण्याची बोलणी अधुरीच राहिली. त्यामुळे लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून हगावणे कुटुंबियांनी वैष्णवीचा छळ करण्यास सुरुवात केली. सासू लता तसंच शशांकची जुळी बहीण करिश्मा या दोघीही वैष्णवीला मानसिक त्रास द्यायच्या. तसंच हुंड्यासाठी तिचा शारीरिक दृष्ट्या सुद्धा छळ सुरू होता. हगावणे कुटुंबीय वारंवार तिला आपल्या माहेरच्या मंडळींकडे पैसे आणायला पाठवायचे, पण माहेरच्या मंडळींची परिस्थिती पैसे देण्याची नसल्यामुळं वैष्णवीला पती, सासू सासरे, नणंद आणि दिराकडून मारहाण केली जात होती. वैष्णवीचे वडील अनिल कसपटेंच्या फिर्यादीनुसार वर्तमानात त्यांचा जावई शशांक हगावणेला जमीन खरेदी करायची होती. त्यासाठी दोन कोटी रुपयांची आवश्यकता होती. ते दोन कोटी शशांकनं वैष्णवीला आपल्या माहेरातून आणण्यासाठी पाठवलेलं होतं, पण परिस्थितीमुळे तिचे वडील पैसे काही देऊ शकले नाही. त्यावरती शशांक आणि राजेंद्र हगावणेंनी आम्ही प्रतिष्ठित राजकारणी मंडळी आहोत, तुम्ही आमच्या प्रतिष्ठेसाठी दोन कोटी रुपये सुद्धा देऊ शकत नाहीत असं म्हणत अनिल कसपटेंना अपमानास्पद वागणूक सुद्धा दिलेली. तसंच घरी आल्यानंतर वैष्णवीला सुद्धा मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर वैष्णवीने गळफास घेतल्याचं कसपटे यांचं म्हणणं आहे. तर जेव्हा गळफास घेतलेल्या अवस्थेत वैष्णवीला ससून रुग्णालयात नेण्यात आलं तेव्हा तिच्या अंगावरती मारहाण केल्याचे व्रण सुद्धा दिसत होते. ससून रुग्णालयाचे डॉक्टर जयदेव ठाकरे आणि डॉक्टर ताटिया यांनी शवविच्छेदनाचा अहवाल प्रसिद्ध केलाय. त्यामध्ये डॉक्टरांकडून सांगण्यात आलंय की वैष्णवीचा मृत्यू हा गळा आवळल्यामुळे झालाय. तिचा गळा दाबून तिला गळफास दिल्याची सुद्धा शक्यता डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. तर तिचे अंतर्गत अवयव आणि इतर रासायनिक नमुने तपासणीसाठी राखून ठेवण्यात आलेत. शिवाय वैष्णवीवरती विष प्रयोग करण्यात आल्याची शक्यताही डॉक्टरांनी तपासण्यास आता सुरुवात केली. तर बावधन पोलिसांनी हगावणे कुटुंबियांविरोधात हुंडाबळी आणि मृत्यूस कारणीभूत असल्याचा गुन्हा जरी दाखल केला असला तरी डॉक्टरांच्या माहितीनंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा या केसची तपासणी सध्या सुरू आहे, अशी माहिती पुढारी वृत्तपत्राने छापली. सध्या बावधन पोलिसांकडून वैष्णवीचा पती शशांक, सासू लता आणि ननंद करिश्मा यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं असून त्यांना न्यायालयानं पोलीस कोठडी सुद्धा सुनावली आहे. तर सासरे Rajendra Hagawane आणि दीर सुशील हगावणे अद्यापही फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार प्राथमिकदृष्ट्या आत्महत्येची केस दाखल झाली असली तरी खरंच ही आत्महत्या आहे का हे स्पष्ट करण्याची आमची प्राथमिकता असल्याचं गायकवाडांनी सांगितलंय. तर घटनास्थळाचा तपास, C C T V footages, call record आणि साक्षीदारांच्या जबाबानुसार पुढे पोलिसांचा तपास सुरू आहे. पण Rajendra Hagawane आणि सुशील हगावणेंचं फरार होणं तसंच वैष्णवीच्या मृत शरीरावरती मारहाणीचे व्रण असल्यामुळे या प्रकरणात काहीतरी गडबड असल्याची शंका उपस्थित होते. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.